अंकुशराव टोपे महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे इस्लामवाडी येथे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. जालना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर व मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे इस्लामवाडी येथे संपन्न झालेल्या आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. इस्लामवाडी येथे राष्ट्रीय सेवा योजना शिबिराचे सात दिवसीय विशेष श्रमदान शिबिर आयोजित केले. या शिबिराच्या आज पाचव्या दिवशी प्राथमिक आरोग्य केंद्र दुधना काळेगाव येथील वैद्यकीय अधिकारी व त्यांचे कर्मचारी यांच्या सहकार्याने आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले. या शिबिरामध्ये रक्तगट तपासणी, सीबीसी, एल एफ टी यासारख्या तपासण्या करून औषधोपचार देखील करण्यात आला. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर गंगवाल, डॉक्टर अंबटकर, डॉक्टर लटपटे, वाघमारे यांच्यासह आरोग्य सेवक, आरोग्य सेविका व तंत्रज्ञ उपस्थित होते. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी सरपंच फेरोज शेख, उपसरपंच शोएब शेख, बाबाभाई बिलालभाई यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अविनाश भालेराव, डॉक्टर मसूद अन्सारी, डॉक्टर शिंदे, प्राध्यापक मनोरमा पात्रे, डॉक्टर रफिक शेख, प्राध्यापक प्रमोद भांदरगे, प्राध्यापक शौकत शेख, श्री बारवाल व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, स्वयंसेविका यांनी प्रयत्न केले. प्राथमिक आरोग्य केंद्र दुधना काळेगाव, तालुका जिल्हा जालना येथील डॉक्टर उपस्थित डॉक्टर अग्रवाल, डॉक्टर रगडे, श्री दिलीप वाघमारे, आरोग्य निरीक्षक doctor Ketaki madam, doctor Ambatkar madam, doctor Latke madam, Shri Radge madam, Awhad madam, Madhavi madam, Kartiki sir, Wagh sir, Agade sir, Satyashila Ugale, Ashatai Islamwadi, Shri Hanwate sir उपस्थित होते. अंकुशराव टोपे महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे इस्लामवाडी येथे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. जालना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर व मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अंकुशराव टोपे.